नमस्कार मंडळी, कसे आहात? आम्ही आलो होतो न्यू मेक्सिकोला आणि आज आम्ही होतो अल्बाकर्कीमधल्या ओल्ड टाऊनला, जिथे आम्ही भरपूर शॉपिंग करत होतो आणि बाहेरसुद्धा छान छान त्यांच्या अशा आर्टिस्टिक वस्तू लावल्या होत्या. सगळं बघून असं छान वाटत होतं. त्यांचं मार्केटसुद्धा अतिशय कलरफुल, जे मूळचे अमेरिकन लोक आहेत त्यांच्या सगळ्या आर्ट तिथे लावलेल्या. आणि असं फिरता फिरता आम्हाला एक गोष्ट दिसली जे मी खरोखर पहिल्यांदा बघितली आणि ते म्हणजे विंचूची पिल्लू, विंचूचे छोटे छोटे बेबीज असलेलं लॉलीपॉप हे पहिल्यांदा बघितलं. आणि ते बघूनच इतकी किळस होत येत होती की असं वाटलं अरे हे कोण खाईल. पण त्याच्यामध्ये सुद्धा लोकांनी हाईट म्हणजे फ्लेवर्स ठेवले होते. स्ट्रॉबेरी, ॲपल, ब्लूबेरी, बनाना असे सगळे फ्लेवर्स होते. आणि या लॉलीपॉपची किंमत होती six dollar ninety nine cents, म्हणजे आपल्या रुपयामध्ये पाचशे पंच्याण्णव. आम्ही दुकानदारांना विचारलं सुद्धा की ही खा हे लोकं खातात का, तर ती हो म्हणाली. त्यानंतर दुसरी एक विचित्र गोष्ट दिसली ती म्हणजे इथल्या मार्केटमध्ये खऱ्या खुऱ्या बैलांचे स्कल विकायला ठेवले होते, इथे तुम्हाला जे दिसत आहेत. आणि यांची किंमत होती प्रत्येकी चारशे डॉलर म्हणजे चौतीस हजार नव्वद रुपये. तर इथल्या मार्केटमध्ये फिरता फिरता अशाही गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. हे विंचवाच्या पिल्लाचं लॉलीपॉप मात्र मी पहिल्यांदा बघितलं. तर हे तुम्हाला बघून कसं वाटलं, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे नक्की कळवा.